बातमी पुण्यात आहे. राज्यामध्ये बेरोजगारी किती वाढते याचं विदारक चित्र एका व्हिडिओमधून पाहायला मिळतंय. I T hub अशी ओळख असलेल्या पुण्याच्या एका भागातील हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये अभियंत्याच्या जागेसाठी मुलाखती सुरू असताना त्याच्यासाठी इच्छुक उमेदवारांच्या मोठमोठ्या रांगा पाहायला मिळतात. तीन हजारांपेक्षा अधिक उमेदवार रांगेत उभे आहेत. वॉक इन इंटरव्ह्यूसाठी ही भली मोठी रांग पाहून बेरोजगारीचं चित्र किती विदारक आहे हे दिसून येतंय. राहुल कुलकर्णी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. राहुल, राज्यामध्ये बेरोजगारी किती वाढतीये याचं हे विदारक चित्र म्हणावं लागेल. पुण्यातली ही नेमकी काय स्थिती आहे, काय सध्याचं वातावरण?
आधी आपण प्रेक्षकांना सांगू की हा जो व्हिडिओ आहे याची अधिकृत अशी पडताळणी आम्ही केलेली नाही, परंतु वेगवेगळ्या न्यूज पोर्टल्सनी आणि काही माध्यमांनी या संदर्भातल्या बातम्या केलेल्या आहेत. आणि हा व्हिडिओ जो आहे तो मगरपट्ट्यातला आहे. युनायटेड पार्सल सर्व्हिसेस नावाची अमेरिकेतली कंपनी आहे असं त्याच्यात म्हटलं जातं आहे. त्यांचा वॉक इन इंटरव्ह्यू होता, त्याच्यामध्ये लॉजिस्टिक असेल किंवा बॅक ऑफिस असेल याच्यासाठीचे वॉक इन इंटरव्ह्यूज होते. आणि मग ही मोठी रांग दिसते, कुणीतरी एक व्यक्ती आहे की जो टू व्हीलरवरती ह्या तरुण मुलांचे जे की वॉक इन इंटरव्ह्यूसाठी उभे आहेत त्याचे व्हिडिओ बनवतो आहे. त्यातल्या कुणाशीही त्यांनी संवाद साधलेला नाही. आता ऋतुजा, आपण बेरोजगारीबद्दल बोललो आहोत. खरं तर ह्याला दोन बाजू आहेत. एक म्हणजे I T साठीची किती गर्दी आहे असं आपण म्हणू शकतो, कारण इतर ठिकाणी आपण बघतो आहोत की खास करून मॅन्युफॅक्चरिंगमध्ये मधल्या काळामध्ये जो आपला निगेटिव्ह ग्रोथ होता त्यामुळे मॅन्युफॅक्चरिंग मधल्या नोकऱ्या तशाही कमी झालेल्या आहेत. सर्व्हिस सेक्टरमध्ये आपल्या जीडीपी मध्ये जवळपास पंचवीस टक्के वाटा हा सर्व्हिस सेक्टरचा आहे. सर्व्हिस सेक्टर म्हणजेच I T. आणि म्हणून त्या ठिकाणी जरी मधल्या काळामध्ये ले ऑफ झालेले असले आणि पगारवाढ फारशी झालेली नसली, काही महत्वाच्या व्यक्तींनी बहात्तर तास काम करावं लागेल असं जरी म्हटलं असलं तरी I T सेक्टरमध्ये ज्या पगार आहेत आणि ज्या पद्धतीनं I T सेक्टरमध्ये ह्या वाटतं की आपल्याला ह्या ठिकाणी संधी मिळू शकते, तर त्या पार्श्वभूमीवरती ही झालेली गर्दी आहे. आणि दुसरीकडे मात्र मॅन्युफॅक्चरिंग असेल किंवा अगदी साध्या साध्या नोकऱ्या असतील की ज्या नोकऱ्यामध्ये अ, तशी तुलनेनं स्पर्धा कमी आहे, परंतु ट्रेंड मनुष्यबळ मिळत नाही. म्हणजे अगदी इंडस्ट्रीच्या तज्ज्ञ लोकांना आपण बोललो तर ते म्हणतील की चांगला प्लंबर मिळत नाही. तर हा विरोधाभास आहे, परंतु हे मगरपट्ट्यातलं दृश्य हे निश्चितच सोशल मीडियावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल होत आहे. लोक वेगवेगळ्या पद्धतीने व्यक्त होत आहेत. अनेक जणांनी ह्या संदर्भामध्ये वेगवेगळी मतं व्यक्त केली आहेत. आणि बेरोजगारीचा तर मुद्दा आहेच ना की महाराष्ट्रामध्ये इतक्या मोठ्या संख्येनं इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत आणि स्पेशली पुणे आणि मुंबई सारख्या भागामध्ये जिथं जिथे आपण गोल्डन ट्रायंगल वगैरे म्हणतो, तर त्या भागामध्ये असलेल्या इंजिनियर्सची संख्या, इंजिनिअरिंग कॉलेजेसची संख्या, त्याचं हे दृश्य बोलकं स्वरूप आहे.
निश्चित राहुल, धन्य सविस्तर माहितीसाठी धन्यवाद.